नमस्कार, RKMALVANच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा हा खास व्हिडिओ कालच्या कपाट विक्रीबद्दल आहे. आम्ही अशाच नवनवीन अनुभवांचे व्हिडिओ नियमितपणे शेअर करत असतो. काल रविवार असूनही ज्या दिवशी आमचे दुकान आठवडी बंद असते, एका ग्राहकाचा तातडीचा संदेश आला की त्यांना त्याच दिवशी कपाट हवे आहे. आम्हाला कपाट गोडाऊनमधून पाठवायचे होते आणि त्यासाठी गाडीची व्यवस्था करायची होती. तळाशील हे गाव समुद्र आणि नदीच्या मधोमध वसलेले आहे आणि त्या ग्राहकाचे घर खाडीकिनारी असल्यामुळे वाहन त्यांच्या घरापर्यंत थेट जाऊ शकत नव्हते. नदीमुळे वाहनाला एका ठिकाणी थांबावे लागणार होते. ग्राहकाने आम्हाला सांगितले की ते होडी घेऊन वाहनापर्यंत येतील. होडी म्हणजे एक छोटी बोट. आम्ही त्यांच्या म्हणण्याला होकार दिला आणि वाहनाची व्यवस्था केली. कपाट वाहनात भरून ठरलेल्या ठिकाणी पोहोचलो. गाडी पोहोचल्यानंतर थोड्याच वेळात ग्राहक होडी घेऊन नदीकिनारी आले. आम्ही सगळ्यांनी मिळून कपाट होडीत व्यवस्थित उतरवले. ग्राहक खूप आनंदी झाले आणि त्यांनी आमचे आभार मानले. अशा लहान लहान गोष्टीतून मिळणारे समाधान पैशांपेक्षा खूप मोठे असते आणि आम्ही तेच मिळवतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एका खास अनुभवासहित पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.